तर माझ्यासोबत मध्यवर्ती बँकेचे सन्माननीय अध्यक्ष बच्चूभाऊ आहेत. अं, बच्चूभाऊ आता आज त्यानं पत्रकार परिषद घेतली होती, पण आजच्या पत्रकार परिषदेत जसं काल निकाल लागला मध्यवर्ती बँकेत डबल बच्चूभाऊ अध्यक्ष पुन्हा म्हणजे डबल भेटलं जाईल, आता वज्रलय जणे पाय ओढायचा प्रयत्न केला पण खमक्या माणूस त्या ठिकाणी टिकून राहिला. तर माझ्यासोबत सन्माननीय बच्चूभाऊ आहेत. बच्चूभाऊ, अं, एक पाच सहा दिवसाच्या आधी आमच्या अचलपूर तालुक्यातलं एक अजात सात अजात जात व्यक्तिमत्व असणारे डीपी राऊत काकाची शेवटची मुलाखत घेतली तुमचीच, की बच्चू भाऊ असा माणूस आहे म्हणे की बच्चू भाऊ जेव्हा बेसावध राहते त्याच टाइमला तुम्ही हल्ला करू शकता म्हणे. ते मुलाखत द्यायला राजीव पुण्याला गेले आणि त्याचं देहावसान झालं. म्हणजे त्याची अजरामर मुलाखत झाली ना, अजरामर शेवटच्या मुलाखतीत बच्चू भाऊची स्तुती होती. तर डीपी राऊत काकाबद्दल तुमचे संबंध फार जुने होते, कोणत्या प्रकारची श्रद्धांजली आहे?
खरं तर अतिशय चांगलं व्यक्तिमत्व होते. एज्युकेशन क्षेत्र असेल, राजकीय क्षेत्र असेल, फार प्रभावीपणे काम केलेलं आहे. आणि मला जेव्हा समजलं तेव्हा खूप दुःख पण झालेलं. त्यांची मुलाखत पण मी ऐकली होती. आणि मी माझ्याकडून बच्चू कडू म्हणूनही आणि प्रहारकडूनही त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि एका चांगल्या व्यक्तिमत्वाचा धनी निघून गेला, त्याचं दुःख व्यक्त करतो.
तर त्यानं एक शब्द वापरला होता भाऊ, मी डबल हे करतो की बच्चू भाऊवर एवढा माणूस, तो काँग्रेसी विचारसरणीचा माणूस, पण त्या माणसाने एक शब्द होता की बच्चू कडूवर तुम्ही फक्त बेसावधपणे हल्ला करू शकता, ज्या टाइमला तुम्ही दवाखान्यात भरती होती की नाही त्याच टाइमला इकडचा चितंबा झाला. तर या शब्दाचा आणि काकाचा हा शेवटचा शब्द ठरला. तर एक काकाची राजकीय दूरदृष्टी किंवा राजकीय क्षेत्रातला उकीर काढणारा माणूस म्हणून तुम्हाला नेमकं काय असं अजून आठवते जुन्या काळातलं?
त्यांनी अतिशय माझ्याबद्दल जे काही शब्द व्यक्त केले आहे त्याच्यात फार तथ्य आहे आणि तेवढी दूरदृष्टी त्यांना होती. राजकीय प्रत्यक्षात जरी कुठं सहभाग नसला तरी त्याचं विश्लेषण करणे, त्याला कुठल्या पद्धतीचा माणूस कुठल्या पद्धतीचा आहे याची समज त्यांना फार चांगली होती आणि त्याच्यातूनच त्यांचे बोल मला वाटते हे आलेले आहे आणि हे सत्य आहे. हल्ला होता.
तर हे होते बँकेचे सन्माननीय अध्यक्ष बच्चू भाऊ. बच्चू भाऊच्या बद्दल मी डीपी राऊत काका शैक्षणिक क्षेत्रातला जबरदस्त माणूस, मुलाखत घेतली. मुलाखत घेतल्यावर त्याचं देहावसान झालं, पण शेवटच्या मुलाखतीत सारं म्हणजे पुरी पुरी चौदा पंधरा मिनिटाची मुलाखत बच्चू भाऊवरच ते बोलले. जन्मजात काँग्रेसचा असणारा माणूस बच्चू भाऊ बद्दल जे आहे ना शब्द व्यक्त केले आणि काल त्याचा अंत्यविधी झाला. अंत्यविधी या ठिकाणी लोकांच्या तोंडात बच्चू भाऊ gavran_90 होती, म्हणजे डीपी राऊत काकाची एक शेवटची जी मुलाखत ती अजरामर झाली. अशा डीपी राऊत काकाबद्दल बच्चू भाऊचे शब्द ऐकले. म्हणजे राजकारणात असे लोक महत्वपूर्ण असतात. बच्चू भाऊन त्याच्या शब्दातून अशी श्रद्धांजली दिली.
आंदोलन करून जर विरोधकांना मनाला शांती होत असेल, कारण आम्ही या बँकेत सत्ता आल्यापासून आम्ही विविध पद, विविध योजना या शेतकऱ्यासाठी राबवला. ती एक ओटीएसची योजना असो, केंद्रातून त्यांना अनुदानाची योजना असो, आम्ही विविध प्रकारच्या योजना या शेतकऱ्यांसाठी राबवल्या. याच्यासाठी पण आमचं म्हणणं एवढंच आहे की बच्चूभाऊच्या विरोधात ज्यांनी तक्रार केली होती, बच्चूभाऊच्या विरोधात ज्यांनी केस टाकली होती, ते सर्व अधिकृतरित्या काँग्रेसचे पदाधिकारी आहेत. एक जिल्हाध्यक्ष आहे, एक माजी आमदार आहे, या जिल्ह्याचे खासदार सुद्धा काँग्रेसचे आहे, ते सुद्धा या तक्रारीमध्ये होते. सगळे जिल्हा तालुका अध्यक्ष काही आहेत, काही जिल्ह्याचे उपाध्यक्ष आहे. मग माझं म्हणणं असं आहे की काँग्रेसचा तक्रार करायची आणि राज्यकर्त्यांनी त्यांना मदत करायची म्हणजे ही तुमची छुपी युती आहे का? फक्त कशासाठी की बच्चूभाऊंनी शेतकऱ्याच्या विरोधात आंदोलन केलं म्हणून हा सगळा प्रकार झाला. परंतु उच्च न्यायालयाने काल बच्चूभाऊंच्या सदर आदेशाला स्थगिती दिली आणि पुन्हा शेतकऱ्याच्या बँकेच्या हिताच्या काम करण्यासंदर्भात बच्चूभाऊंना जो काम करण्याची पुन्हा उच्च न्यायालयाने संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल आजची प्रेस आयोजित केली आहे. म्हणून याच्यासाठी आणि जो विरोधकांचा वारंवार आरोप होत आहे, वारंवार आरोप होत आहे की बँक डबघाईला गेली, हा आरोप चक्क खोटा आहे. त्यासाठी मी आपल्या समोर काही आकडेवारी सुद्धा आहे की जी बँक अठ्ठावीसशे कोटीवर होती ती बत्तीसशे कोटीवर गेली. या वर्षी नाबार्डचं पुन्हा ऑब्जेक्शन, आमचं ऑडिट ऑब्जेक्शन झालं, त्यामध्ये नाबार्डने एवढंच सांगितलं का काही त्रुटी असतात, परंतु काही बाबी आमच्या नफ्याचा प्रॉब्लेम, आमचा नफा वाढला, आमचं भागभांडवल वाढलं. आणि तुम्हाला सांगतो की हे विरोधक फक्त सत्तेच्या लालसीपोटी.